हे साई चरित्र पारायण एकवीस वर्सां पयलीं आज एकवीस वर्सां पूर्ण जाता. शाणू दाभोलकर हेणें सुरू केल्ले, तेंचे मना काळजासून तेंची आमी आठवण काडटा आनी तेंच्या आत्म्याक शांती लाभची अशेंय म्हणटा. ह्या मंदिरांत खुबशे उपक्रम जातात. हो जो साई चरित्र पारायणाचो जो कार्यक्रम आहा हो आठ दीस चलता. त्या वेळाचेर आमी खुबशे हांगर कार्यक्रमाचें आयोजन केल्लें आसा. हे कार्यक्रम आयोजन करचे मागचे हेतू की जी ह्या गांवांत ह्या भागांत जे युवा पिढी आसा हेंचेर बरे एक संस्कार जावचे. त्या निमित्तान ह्या मंदिरांत तीनशे पासष्ट दीस ल्हान मोठे कार्यक्रम नित्यनेम चालूच आसता.
हा सोहळा आठ दिवस आठवडाभर चालतो.
ते खंय.
प्रत्येक वर्षी भरगच्च असे कार्यक्रम असतात आणि यंदाचा हा साई चरित्र पारायण सोहळा याचे यजमान आहेत श्री व सौ भावेश भावेश्री भक्तदास बागकर आणि परिवार यांच्या यजमानाखाली यंदाचा साई चरित्र पारायण सोहळा होणार आहे. साई भक्तांसमोर यंदाचे जे कार्यक्रम होणार आहेत पहिल्या दिवशी आपल्यासमोर ठेवतो, म्हणजे गुरुवार दिनांक सात ऑगस्ट या दिवशी, दुसऱ्या दिवशी घुमट दुसऱ्या दिवशीचे यजमान कार्यक्रम होणार आहेत श्री व सौ प्रमोदिनी अशोक बागकर व परिवार. आणि त्या दिवशी कुडाळचे प्रसिद्ध असे कीर्तनकार हरिभक्तपरायण दत्तात्रय बुवा उपाध्ये यांचं कीर्तन होणार आहे. दुसरा दिवस यजमान आहेत श्री व सौ दीक्षा नवसो बागकर व परिवार. आणि त्या दिवशी आमच्या मोरजीचे सुपुत्र आणि स्वर्गीय पंडित जितेंद्र अभिषेकींचे शिष्य पंडित महादेव पेडणेकर यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. चौथ्या दिवशी चौथ्या दिवशीचे यजमान आहेत श्री वत्सव भावना श्रीधर बागकर व परिवार. त्या दिवशी संध्याकाळी चार वाजता आम्ही विविध मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सत्कार मूर्ती आहेत पंडित महादेव पेडणेकर, निवृत्त शिक्षक श्री दयानंद मांजरेकर, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री गोविंद चारी व प्रकाश चारी व प्रसिद्ध नाटककार माजी नाटककार श्री तिळू बागकर यांचा पण त्या दिवशी सत्कार होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता स्वरसंध्या हा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. यात आमच्या मोरजी गावचे गायक कलाकार श्री सुरेश केरकर, सौ श्रुती केरकर व कुमारी महिमा सप्तोजी यांचं गायन होणार आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी त्या दिवसाचे यजमान आहेत मांजरी मतदारसंघाचे माजी आमदार श्री दयानंद भाई सोपटे व परिवार. त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण श्री संदीप माणके पुणे यांचा सुश्राव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम होणार.
त्या दिवसाचे यजमान आहेत
मांजरी मतदारसंघाचे आमदार श्री श्री उत्सव सिद्धिजीत आरोलकर व परिवार. त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सौ संज्योत केतकर यांचे कीर्तन होणार आहे. सातव्या दिवशी त्या दिवसाचे यजमान आहेत तुषार वासुदेव कान्नाय आणि परिवार. संध्याकाळी सात वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सौ संज्योत केतकर यांचे कीर्तन. आठव्या दिवशी म्हणजे शेवटचा दिवस विसर्जनाचा, हे त्या दिवशी सौ व श्री वत्सव भावेश्री भक्तदास बागकर व परिवारातर्फे नित्यपूजा होणार आहे व संध्याकाळी सात वाजता मोठ्या दिंडी घोषाने साई चरित्र पारायणाची सांगता होणार आहे.